फुटबॉल बन जाए. हम लोग को थोड़ी झगड़ा करना है, ठीक है? वो प्यार से बात कर रहे हैं, हम लोग भी प्यार से बात कर रहे हैं. इज्जत दे रहे हैं, हम लोग भी इज्जत देने को, ठीक है? जिसका उसका पॉलिटिक्स है, जो तो वो पॉलिटिक्स करे, अपनी अपनी बात को आगे बढ़ाए. उनके पास पैसा था, पावर थी, वो थोड़े आगे निकल गए. हम लोग के पास नहीं था, इसलिए हम थोड़ा पीछे रह गए. लेकिन जितना आगे हम लोग चले गए हैं, वो लेवल पे अगर को उनको अगर खेलने का टाइम आया तो वो 10,000 के ऊपर भी नहीं जाएंगे. ठीक है, तो हम लोग जीत चुके हैं. आज माझ्याकडनं पार्टी, उद्यापासून सगळेजण कामाला लागा. फोकस जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, ठीक आहे? आणि अधिकाऱ्यांना पण आपण परत सांगतोय, तुम्ही आम्हाला सपोर्ट करू, ते आमच्या निदर्शनास आलेलं आहे, त्यामुळे तुमचे आभार. तुम्हाला ते लोक जास्त प्रेशर करणार नाही तसं मला पण वाटते, कारण केलं तर आम्ही तिकडे मध्ये पडू. त्यामुळे 60,000ची विहीर आणि 30,000चे गोठे हे आजपासून स्टॉप म्हणजे स्टॉप, नाही करू द्या, ठीक आहे? आणि तरुण मुलांना सांगतो, आता एक माझ्याबरोबर एक दोन तीन तरुण आहेत, त्यांना असं वाटत होतं की यार, दादा आमदार झालं की MIDC आपली होऊन जाईल आणि या सगळ्या गोष्टी आपल्या पुढच्या सगळ्या लाईनला लागतील. ही गोष्ट खरी आहे की आज आपण थोडंसं दोन कदम मागं आलो आणि काही लोकांना असं वाटत असेल की हे आता शक्यच नाही, मग आमचं होणार काय? मला कुठेतरी असं वाटतं, मला कुठेतरी वाटतं, मला माहित नाही बरं, पण कुठेतरी वाटतं, संजनाला भगवंत बुद्धी देव आणि ती तरी कमीत कमी ती MIDC करू. खरं सांगतो, कारण कारण तिला पण कुठेतरी देवाने अक्कल दिली पाहिजे की बाई, तुला काही पुढे व्हायचं असेल तर ती MIDC करून टाक कन्नडची. मी उलट तिला आवाहन करीन की बाई, तू झालीस आमदार, तुझं अभिनंदन, ती MIDC आणून टाक तिकडे, काही अडचण नाही. वो भी करेगी तो कोई प्रॉब्लेम नहीं है. करो, करना जरुरी है, ठीक आहे? त्यामुळे जी तरुण मंडळी आज असं वाटत वाटत असेल तुम्हाला की आता दादा नाहीये तर आपली MIDC होणार नाही, MIDC होणार नाही तर बा आपलं पुढं कसं होणार, आपलं पुढचं जीवन कसं चालणार, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. एखाद्याला असं होईल, तिच्या डोक्यात प्रकाश पडेल आणि ती एक MIDC आणेल. आणि नाहीच आणली तिने MIDC तर मग त्यावेळेला काय करायचं ते आपण बघू. कारण असं नसतं की सगळे दरवाजे एका वेळेला बंद होतात. जेव्हा सगळे दरवाजे बंद झाल्यासारखे वाटतात तेव्हा भगवान परमात्मा एक दरवाजा उघडतो. आज बघा, पुन्हा सांगतो, आपण पडलो जरी तरी विजयी झालो आणि ते विजयी जरी झाले पडले.
पडले.
आणि एवढा विषय साधा हा महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात बोंबलत गेलाय की हर्षवर्धन जाधव या व्यक्तीला कन्नड सोयगाव मतदारसंघाच्या तमाम सर्वसामान्य माणसांनी डोक्यावरती घेतला.
नाही.
त्यामुळे हा विषय गंभीर विषय बनलेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये काय म्हणलो तर त्याच्यामध्ये तुम्ही चिंता करायची नाही आणि सरळ कामाला लागायचं. भगवंत करो संजनाला बुद्धी मिळो, आमदार झाली आहे ती, MIDC कर बाई. नाही तुला MIDC करता आली, मग काय करायचं ते भगवंत आम्हाला सांगेल, आम्ही त्या पद्धतीने करू. त्यालाही काही इलाज आहेत ना, इलाज नाही असं नाही. डोंट वरी, कुछ ना कुछ जुगाड़ करेंगे. तुम लोग को मालूम है, मैं जुगाड़ू आदमी हूँ.
कुछ ना कुछ जुगाड़ करू, कुछ भी करू. क्या चाहे मुझे तेल बेचना पड़े, लेकिन एमआईडीसी तो बनाएंगे बॉस. कुछ भी जुगाड़ करो. ठीक आहे, टेन्शन घ्यायचं नाही. सरसकट पुन्हा सांगतो, जिंकलोय, हरलेलो नाही. कामाला लागा. झेडपी, पंचायत समिती ताब्यात घ्या, नगरपालिका ताब्यात घ्या. प्रेशर आपलं ऑलरेडी क्रिएट व्हायचं राहिलेलं
नाही.
ऑलरेडी क्रिएट झालं म्हणून त्यांचे आवाज बंद आणि तुमचं चाललं दादा दादा चायला बाजूचा एखादा म्हणजे कन्फ्यूज हो जाएगा ना बाहर का कोई आदमी आएगा, साला ये तो चुन के नहीं आया. तर हे जे झालंय हे एक अद्भुत गोष्ट झाली आहे. ही गोष्ट अद्भुत आहे, सोपं नाहीये हे सगळं. भगवंत आहे, ठरलंय, कळालं, भगवंत आहे. त्यामुळे तो मार्ग दाखवणार, आपण त्या मार्गाने जाणार म्हणजे जाणार. आज मी रात्री पार्टी करणार आहे, डायरेक्ट सांगतोय काय? आणि एन्जॉय म्हणून करणार आहे का? कारण की बस 70,000 मतदान बिन पैशाचं भेटलं. हॉटेल खोलू नको तर काय करू? शॅम्पेन खोलू नको तर काय करू? इसके बम में दम है क्या फुकट 70,000 मतदान लेने का? अपन में है, बस हो गया. आणि हे कोणामुळे आहे? सर्वसामान्य लोकांमुळे. ठीक आहे, तर मी पार्टी करणार आहे, तुम्ही पण पार्टी करा आणि सकाळपासून कामाला लागा. झेडपी, पंचायत समिती आणूया, नगर परिषद आणूया, राजकारण उभं करूया. कुठलाही पक्ष आता आपल्याला जवळ घेईल आणि ज्या वेळेला असं वाटतं की संपलं, त्यावेळेला नवीन सुरुवात असते. कधी पण लक्षात ठेवा, कधी पण लक्षात ठेवा, रात्र संपल्याच्या नंतर दिवस उगणार म्हणजे आज अख्ख्या महाराष्ट्रात तुमचं नाव झालं की बॉस, ये बंदे ने करके दिखाया.
उगणार.
आणि ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे त्यांना पुन्हा एकदा शतशः दंडवत, धन्यवाद. आणि कोणी घाबरायचं नाही, मी तुमच्या पाठीशी 100% आहे. म्हणतील आता लंडनला जाईल, इकडे घंटा कुठे जातील. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी सेवालाल महाराज की जय!